एक विधवा महिला आहे आणि तिची आठ एकर बागायती शेती आहे, एक बंगला आहे, एकुलता एक मुलगा आहे, एक मुलगी परदेशामध्ये आहे. आता विचार करा, या महिलेनं किती आनंदामध्ये, किती सुखामध्ये, किती समाधानामध्ये राहायला पाहिजे. पण दुर्दैव बघा, ही बाई मुलाच्या बंगल्याच्या शेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये राहते आहे आणि त्याहीपेक्षा दुर्दैव बघा, तोच मुलगा त्या आईला जमिनीसाठी मारहाण करतोय आणि एक दिवस तोच तिला मारून टाकतोय. आता ही घटना यू पीची नाही, ही घटना बिहारची नाही, ही घटना आपल्या solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मुंगशी या गावामधली आहे. आता इथं एक महाडिक परिवार राहतो आहे. नारायण महाडिक आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक हे पती पत्नी आहेत आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा जो आहे त्यांचं नाव आहे दत्तात्रय नारायण महाडिक आणि त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांच्या पत्नी आहे त्यांचं नाव आहे रजनी महाडिक. अशा पद्धतीनं मुलाचा संसार आहे. आणि मुलगी आहे त्यांचं नाव आहे कल्पना आणि त्यांचं लग्न झालेलं आहे आणि त्या झालेल्या आहेत कल्पना धनाजी ढेरे आणि सध्या त्या परदेशामध्ये ऑस्ट्रिया या ठिकाणी नोकरी करतायत. हेवा वाटावा अशा पद्धतीचा हा सगळा परिवार होता आणि आठ एकर जमीन, त्यानंतर सगळं काही सुरळीत, सगळं काही चांगलं आहे असं वाटत होतं. पण याच काळामध्ये एक दुःखद घटना घडली होती. साधारण आठ दहा महिन्यापूर्वी नारायण महाडिक यांचं निधन झालेलं होतं. आता यांच्या जन्माचा जोडीदार निघून गेला आणि आता त्या बंगल्यामध्ये आई, मुलगा आणि सून अशा पद्धतीनं तिघच होते. पण घरामध्ये तिघं असताना सुद्धा, बंगला सगळं काही असताना, घरदार सगळं असताना सुद्धा वादाला सुरुवात होते. आता सासू आणि सून यांच्यामध्ये पटत नव्हतं आणि त्याच्यामुळे मग मुलगा आणि आई यांच्यामध्ये पण वाद व्हायला लागले होते. आणि हे वाद म्हणजे मुलगा, सून आणि आई यांच्यामधले वाद इतके टोकाला गेले की अखेर त्या आईनं म्हणजे ती घराबाहेर पडली आणि स्वतःच्या बंगल्याच्या शेजारी पत्र्याचं शेड बांधलं आणि त्या ठिकाणी ती राहायला लागली. आता साधारणपणे साठ पासष्ट वर्षाची ही म्हातारी आई त्या ठिकाणी राहते आहे. पण तरीही यांच्यामधला, माईलेकांमधला, सासू आणि सून यांच्यामधला वाद काही कमी झालेला नव्हता. जमीन आणि त्याची वहिवाट याच्यावरून ही सगळी भांडणं चालू होती. आता हे भांडण फक्त शब्दापुरतं मर्यादित राहिलं होतं का, तर नाही. साधारणपणे एक पाच सहा महिन्यापूर्वी मुलानं, सुनेनं आणि त्यांच्या व्याह्यानं या सगळ्यांनी मिळून त्या आईला मारहाण केली होती, अशा पद्धतीचा पण आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. आता तारीख होती तीस मे दोन हजार पंचवीस. या दिवशी रात्रीच्या वेळी ऑस्ट्रियामध्ये राहणाऱ्या कल्पना यांनी मारुती रामा रेवडे या त्यांच्या नातेवाईकांना फोन केला आणि लक्ष्मी उर्फ शोभा या मारुती रामा शेवडे यांच्या आत्या होत्या. तर मारुती शेवडे हे धाराशिव जिल्ह्यामधलं परांडा तालुका आहे, त्या ठिकाणचं अनाळा हा भाग आहे किंवा गाव आहे, त्या भागात राहणारे होते आणि कल्पना आत्याच्या मुलगी होत्या. तर कल्पना यांनी रेवडे यांना फोन करून एक धक्कादायक माहिती दिली की त्यांनी व्हॉट्सॲप कॉल केला आणि त्यांना सांगितलं की त्यांच्या आईला म्हणजे आत्याला शेतामध्ये मारून टाकलेलं आहे आणि तू जाऊन बघ. आता हे समजल्यानंतर मारुती रेवडे जे आहेत ते घरातनं निघाले आणि मुंगशी या ठिकाणी रात्रीच्या अकरा वाजायच्या आसपास पोहोचले होते. तर यांच्या घराच्या जवळ लोक जमलेले होते, गर्दी जमलेली होती आणि घराच्या बाजूला जो ऊस आहे त्या ऊसाच्या सरीमध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये आत्या लक्ष्मी उर्फ शोभा यांचा मृतदेह पडलेला होता. डोक्यातून आणि शरीरातून रक्तस्राव होत होता आणि पोलीस पण घटनास्थळी दाखल झालेले होते. त्यांनी पाहणी केली, बॉडी ताब्यात घेतली. त्यावेळेस महिलेचा गळा कपड्यानं आवळल्याचं आणि तोंडावरती आणि चेहऱ्यावरती जखमा असल्याच्या खुणा समोर येत होत्या. आता बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रियात राहणारी मुलगी कल्पना आणि मारुती रेवडे यांनी लक्ष्मी शोभा मग उर्फ शोभा यांच्या मृत्यूवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं आणि त्यांनी ज्या जी फिर्याद दाखल केली होती त्या फिर्यादीप्रमाणे त्यांनी त्या भावावरती संशय व्यक्त केला होता आणि त्यानंतर मग आरोपी मुलगा म्हणजे संशयित मुलगा दत्तात्रय महाडिक यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. मुलगा आणि सून यांना म्हणजे यांनीच सहा महिन्यापूर्वी वाद घालून आईला आईवरती हल्ला केला होता आणि त्यावेळेस त्या म्हणजे त्यांचे व्याही जे होते धर्मराज बागल यांनीसुद्धा त्यांना साथ दिलेली होती आणि धर्मराज बागल हे सुद्धा परांडामधले ब्रह्मगाव या भागामध्ये राहणारे होते आणि या सगळ्यांनी मिळून पाच सहा महिन्यापूर्वी लक्ष्मी यांना मारहाण केली होती असं हे असा आरोप या ठिकाणी करण्यात आला आणि नंतर हे प्रकरण मिटवलं होतं. पण तरीही आग विझली तरी पण ती धग मात्र कमी झालेली नव्हती आणि आई आणि मुलातलं वादंग वाढत होतं आणि एकतीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्री ही अघटित घटना घडली होती. या संदर्भात मारुती रामा शेवडे यांनी फिर्याद दिली होती आणि त्या फिर्यादीवरून मुलगा आणि सून आणि त्याचबरोबर ती व्याही या तिघांनी मिळून ही हत्या केल्याचं म्हणजे त्यांनी सांगितलेलं होतं. त्या फिर्यादीत नोंद करण्यात आलेली होती आणि त्या फिर्यादीवरून मग यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. आता ही जी सगळी घटना आहे ती घटना ऐकताना किती विचित्र वाटते बघा. म्हणजे आईचा खून होतो, नंतर तिचा म्हणजे तिचा मृत्यू होतोय, मुलगा आणि सून हे आरोपी होत आहेत आणि एक मुलगी परदेशामधून नातेवाईकाला फोन करते आणि तो फोन नातेवाईक जो आहे तो फिर्याद दाखल करतो आहे. म्हणजे किती पवित्र नाती आहेत बघा, आई मुलगा, भाऊ बहीण किंवा अशा पद्धतीचे जे नाती आहेत म्हणजे सासूसूनसुद्धा. पण ह्या नात्यांना या सगळ्या घटनेनं किंवा या जी समोर घटना आली त्यानं काळीमा फासलेला होता. आता ही घटना आत्ताच समोर आलेली आहे. कदाचित याच्यामध्ये अजूनही काही नवीन माहिती, वेगळी माहिती येऊ शकते किंवा बऱ्याच वेळा असं होतं की फिर्यादीमध्ये ज्या गोष्टी असतात त्याच गोष्टी तपासामध्ये समोर येतीलच असं नाही. त्याच्यामुळे याच्यावरती अजून तपास चालला आहे, त्यामुळे नवीन वेगळी माहिती आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि जर तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर ती जरूर कळवा. आणि ही घटना अशीच घडली का अजून याच्यामध्ये काही वेगळे कांगोरे आहेत किंवा वेगळ्या गोष्टी आहेत त्याही समोर लवकरच येतील, त्यावर आपण नंतर बोलूया. पण या सगळ्या प्रकरणामधून एक प्रश्न समोर येतो आणि तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा संरक्षण, ज्येष्ठ नागरिकांचं रक्षण. तर जे ज्येष्ठ नागरिक आहेत, बऱ्याच वेळा काय होतं की अनेक घरामध्ये त्यांचा छळ केला जातो, त्यां त्यांना त्रास दिला जातो आणि त्यावेळेस त्यांनी कडक भूमिका घेतली पाहिजे. पण बऱ्याच वेळा ही सगळी मंडळी जी असतात ती मंडळी व्यवहारी असण्यापेक्षा ते भावनिक जास्त असतात की हे माझं घर, माझी माणसं, माझं असं सगळं इतक्या वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काढलेलं असतं, इतक्या वर्ष त्यांच्यासाठी केलेलं असतं, त्यामुळे तो इमोशनलपणा जो असतो तो असतो आणि ह्या वयात कुठं जाणार, ह्या वयात काय करणार. पण त्या ज्येष्ठ नागरिकांनी स्वतः एक कडक भूमिका घेतली पाहिजे. आता ज्या ठिकाणी जास्त त्रास होतोय त्या ठिकाणी न राहणं योग्य आहे आणि जर समजा तिथं नसेल तर बाकीचे नातेवाईक असू शकतात. उदाहरणार्थ मुलगी आहे किंवा दुसरा मुलगा असेल किंवा आणखी कोणी चांगले नातेवाईक असतील तर त्यांच्याबरोबर ती जाऊन राहिलं पाहिजे. पण इथं जर आपल्याला घात होऊ शकतो, इथं जर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो तर त्या ठिकाणी तुम्ही राहू नका. आणि अनेकदा यांना गाव सोडवत नाही, घर सोडवत नाही, तर तसं करू नका, कारण ही मानसिकता आता बदलली पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट की ज्या ठिकाणी तुम्हाला त्रास दिला जातो तर त्या ठिकाणी तुम्ही कायदेशीर तक्रार करू शकता आणि त्या संदर्भात मी पाठीमागं व्हिडिओमध्ये या म्हणजे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. आता जाता जाता एक गोष्ट आहे की तुम्ही स्वतःला एवढं खंबीर बनवा की आपल्या घरातनं आपल्याला कोणी काढण्यापेक्षा जे आपल्याला आपल्या घरातनं काढण्याचा प्रयत्न करतायत त्यांनाच तुम्ही बाहेरचा रस्ता दाखवू शकता. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की बऱ्याच लोकांना या गोष्ट स्वतःची ताकद माहीत नाही आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना तर म्हणजे आणि काय होतं की एकतर वय आता वाढत चाललेलं असतं, त्याच्यामध्ये आजारपण आलेलं असतं, त्याच्यानंतर एक आगतिकता आलेली असते आणि त्याचा गैरफायदा मग त्यांच्याच जवळची माणसं घेतात आणि अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडतात. असं होऊ नये तर याच्यासाठी त्यांनी विचार केला पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं की अशा घटना घडू नये त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्या ते पण कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असतो, तोपर्यंत धन्यवाद.